गांधी शास्त्री जयंती व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त काँग्रेसकडून अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त धामणगाव तालुका काँग्रेस व युवक काँग्रेसतर्फे अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वक्त्यांनी गांधीजींच्या सत्य, अहिंसा व सत्याग्रहाच्या विचारांचा तसेच शास्त्रीजींच्या साधेपणा आणि जय जवान जय किसान या घोषणेचा सध्याच्या सामाजिक व राजकीय परिस्थितीत मोठा आदर्श असल्याचे नमूद केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनामुळे भारतीय समाज जीवनाला मिळालेली क्षमता, बंधुता व न्यायाची दिशा आजही तितकीच महत्त्वपूर्ण असल्याचे सांगण्यात आले. यावेळी श्रीकांत गावंडे, प्रदीप मुंदडा, नितीन कनोजिया, सच्चिदानंद काळे, विवेक बोरकर, ऋषी जगताप, पंकज वानखडे, सुधीर शेळके, राजेश आठवले, यशू बोरकर व कार्यक्रमाला तालुका काँग्रेस पदाधिकारी, युवक काँग्रेस कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी या महान नेत्यांच्या स्मृतीस अभिवादन करून त्यांच्या विचारांचे आचरण करण्याचा संकल्प व्यक्त केला.